सोलापूर विमानतळावरून मुंबईला 15 ऑक्टोबर रोजी पहिलं विमान उडणार असून तिकीट विक्रीला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद आहे. बिझनेस क्लास तिकिटांना चांगली मागणी दिसून येते.
येत्या 15 ऑक्टोबरपासून सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होत आहे. त्याच्या तिकीट बुकिंगला सोलापूरकरांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मुंबईसाठी 70 आसनी विमान असणार आहे. त्याप्रमाणे 4 दिवसांच्या विमानात एकूण 280 आसनं उपलब्ध आहेत. सोलापुरातून मुंबईसाठी मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार असे 4 दिवस फ्लाईट असणार आहे. स्टार एअर सेवा देणार आहे. सध्या दिवाळीचा माहोल सुरू झाला आहे. या काळात सहलीवर आणि नातेवाईकांकडं जाणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे. तब्बल 15 वर्षानंतर सोलापुरातून मुंबईसाठी नागरी विमानसेवा सुरू होत आहे. शहरातील सर्व तिकीट आरक्षण केंद्रांवर मुंबईच्या तिकिटासाठी सतत विचारणा होत असून बिझनेस क्लासची तिकीटं लगेच विकली जात आहेत, अशी माहिती प्रकाश ऑनलाईन सर्व्हिसेसचे चेतन प्रकाश लोढा यांनी दिली.
सोलापूर मुंबई सेवा बुकिंग चालू होऊन एक आठवडा झालेला आहे. फ्लाईट ऑपरेटिंग जे आहे 15 ऑक्टोबरपासून चालू होणार आहे. हा दिवाळीचा पिरियड असल्यामुळं जेणेकरून 10-20 तिकीटं शिल्लक आहेत ऑक्टोबर महिन्याचे आणि सोलापुरातना चांगला रिस्पॉन्स मिळत आहे फ्लाय नाईन ह्याला स्टार एअरलाईन्सला. स्टार एअरलाईन्सचे जे एक्झिक्युटिव्ह बिझनेस क्लासला पण आपल्या इथून क्लास 1 ऑफिसर वगैरे जे आहेत त्यांची मागणी जास्त आहे बिझनेस क्लासची वगैरे. आणि बिझनेस क्लासचं जे तिकीट दर जे आहे 7,500 रुपयापासून सुरुवात आहे, तो लास्ट 19,000पर्यंत जात आहे त्यांचा बिझनेस क्लास. आणि सोलापुरातून विमानसेवेला चांगला प्रतिसाद असल्यामुळं आपली मागणी आहे की रविवारी, जेणेकरून रविवारी पण सोलापूर मुंबई विमानसेवा चालू करावी, कारण वर्किंग डे जे सॅटर्डे संडे जे असते ते संपल्यावर जे प्रवासी जात असतात त्यांच्यासाठी उपयोग होईल आणि भविष्यात ह्याचं टायमिंग चेंज करणं फार गरजेचं आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा दिवसाचा स्लॉट जर मिळाले तर कोर्ट मुंबईत जे मंत्रालयाचे वगैरे जे कामं असतात त्यांच्यासाठी हे फार उपयोगी ठरेल. त्यांचं स्टार अलायन्ससोबत बोलणं झालेलं आहे. बेंगलोरचे जे आहेत या महिन्याच्या एंडपर्यंत चालू करण्याची शक्यता आहे त्यांची बेंगलोरची. आणि विमानसेवेला सोलापुरातून प्रतिसाद नाही म्हणत म्हणत की एवढा चांगला प्रतिसाद मिळत आहे, बिझनेस क्लास, इकॉनॉमी क्लास सध्या फुल जात आहेत. हो.
दरम्यान सोलापूर गोव्यासाठी फ्लाय 91 कंपनीकडून सेवा पुरवली जात आहे. सोमवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे 4 दिवस विमान होतं. आता शनिवारची फ्लाईट रद्द करत ती बुधवारी केली आहे. दरम्यान गोव्यातही पर्यटकांची संख्या वाढणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान गोव्याच्या सर्व फ्लाईटसाठी तिकीट बुकिंग मोठ्या प्रमाणात सुरू आहे, असंही चेतन लोढा यांनी सांगितलं.
सोलापूर गोवा ही सध्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत फ्लाईट फुल आहे.
10-20 सीट शिल्लक आहेत आणि विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळं बुधवारी पण त्यांनी विमानसेवा 27 ऑक्टोबरपासून दर बुधवारी पण विमानसेवा चालू करणार आहे. सो फ्लाय 91 वाले त्यांचं बोलणं झालंय, तर त्यांनी विचारतात की आमचा स्लॉट जो शिल्लक आहे तिरुपतीचा तो आम्ही भविष्यात यूज करू शकतो. तर त्याच्यासाठी त्यांनी एक महिन्याचा ते वेळ मागितलेला आहे. एक महिन्यात त्यांनी चालू करण्याची शक्यता आहे.
नागरिकांची मागणी आहे का?
प्रवाशांची मागणी तर सोलापूर तिरुपती जर चालू झाली तर कंपनीला डेली 2 फ्लाईट सोडावे लागेल, एवढा चांगला रिस्पॉन्स आहे सोलापूर.
हं.